इथे जी लाईव्ह आपला सगळं कार्यक्रम सुरू आहे ते navkesari news यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि त्याचे सागर पाटील सर जे निर्भीड आणि धडाडीचे असे पत्रकार आहेत ते आता इथे आपल्याकडे दोन शब्द इथे बोलणारे, जोरदार टाळ्यांनी त्यांचं इथे स्वागत करूया. आणि त्याच्यानंतर ते इथे जे आपले जे कलाकार बसले, सन्माननीय पाहुणे बसले, त्यांची इथे लाईव्ह मुलाखत घेणार आपल्यासमोर, तर कुठेही जाऊ नका आणि तुम्हाला सगळ्यांना लाईव्ह त्यांची मुलाखत घेणार आणि तुम्हाला त्यांच्यासमोर बोलायचं.
सर्वप्रथम या ठिकाणी पत्रकार क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि आमचे वडील बंधू आणि त्याचबरोबर माहिती जनसंपर्क कार्यालयाचे आमच्या सर्व पत्रकारांचे लाडके अधिकारी सानप साहेब आणि त्याबरोबर मुक्त पत्रकार संघटनेतले सर्व पत्रकार. मित्रांनो, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकाराला संबोधलं जातं. लेखणीच्या धारदार शस्त्राने अनेकांना नेस्तभूत करणारा पत्रकार. पण आता ही पत्रकारिता कुठेतरी दिवसेंदिवस आपणाला लोप पावलेली बघायला मिळते. काही क्षणापूर्वी आपणाला जांभेकर साहेबांनी सांगितलं, खरं पत्रकारिता ही एक असं शस्त्र आहे की सुडबुद्धीनं पत्रकारिता करणं पत्रकारिता नाहीये. पत्रकार वस्तुस्थिती काही क्षणापूर्वी सानप साहेबांनी सांगितलं आणि त्याबरोबर आमच्या अनेक पत्रकार बंधूंनी सांगितलं की पत्रकारिता वस्तुनिष्ठ असावी, तिथं घडलेल्या घटना ह्याच्याबद्दल तंतोतंत माहिती असणं ती पत्रकारिता. कोणीतरी सांगतंय, कोणीतरी सांगितलंय फोनवरून एक माहिती दिली म्हणून पत्रकारिता करणं ही पत्रकारिता नाही, तर सदृश ठिकाणी पत्रकारिता जाऊन करणं, वस्तुस्थिती पाहणं. काही क्षणापूर्वी आमच्या साहेबांनी, सानप साहेबांनी सांगितलं की पत्रकारिता खूप आहे, एक वेगवेगळ्या पद्धतीने, काय गॉगल लावून येत आहे, वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार त्याच्या शब्दरचनेनं किंवा त्याच्या लिखाणानं, लेखणीनं हा पत्रकार ओळखता आला पाहिजे. पत्रकार केवळ पुढे पुढे करणारा पत्रकार किंवा पाठीमागून एक वेगळे शब्द बोलणारा पत्रकार तो पत्रकार होत नाही. तर खऱ्या अर्थानं समाजाला जे अपेक्षित आहे, समाजामध्ये जे काही घडतंय त्याची तंतोतंत लेखणी असेल किंवा शब्द सामोऱ्यानं समाजात जगाच्या समोर मांडणारा पत्रकार. पण आता ही पत्रकारिता दिवसेंदिवस कुठेतरी लोप पावत असताना मात्र सानप साहेबांसारखी माणसं, अधिकारी वर्ग, खऱ्या अर्थानं मी सानप साहेबांच्याकडे स्टार्टला मी एका कार्यक्रमात मी सानप साहेबांना पाहिलं आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटलं की आयुष्यामध्ये आपण जी पत्रकारिता करतोय, खरं पत्रकारिता करत असताना अनेक अडचणी येतात, पण पत्रकारांच्या मागं उभं राहणं, खरं गलत काम करत असताना बी काही लोक मागं उभे राहतात, पण सानप साहेब ज्या पद्धतीनं काम करतायत, पत्रकार काय पाहिजे, पत्रकार कसा असावा ह्याची जी माहिती आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज या ठाणे शहराला आणि महाराष्ट्रातील तरुणांनी सानप साहेबांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. सानप साहेबांच्या बद्दल जेवढं आपण बोलू तेवढं कमी आहे. आज पत्रकारांना माझी सांगण्याची कळकळीची विनंती आहे, आपण सगळे पत्रकार आहात, पण पत्रकारिता करत असताना समाजाचा भान ठेवून समाजाला जे अपेक्षित आहे आणि समाजाची काहीतरी आपण देणे लागतो. पत्रकार म्हणजे हा केवळ पत्रकारिता निर्भीड हे शब्द आहे, निर्भीडपणा कुठे आहे? पण काय काही पत्रकारिता आम्ही बघतो की ज्यावेळी आपण एखादं आपलं मत मांडलं जातो त्यावेळी अनेक प्रकारचे काही क्षणापूर्वी सांगितलं की साहेबांना फोन आला, ही पत्रकारिता नाहीये, हे केवळ पत्रकारितेच्या नावानं केलेलं भांडवल आहे आणि हे पत्रकारितेनं बिलकुल पत्रकारांनी केलं नाही पाहिजे. खऱ्या अर्थानं समाजाला जी अपेक्षित आहे ती पत्रकारिता करणं आहे. सूडबुद्धीची पत्रकारिता आज सगळ्यात मोठी थोपवलेली आहे आणि म्हणून ही पत्रकारिता समाजाला अपेक्षित नाही आणि अशा पत्रकारिताला खऱ्या अर्थानं सानप साहेबांसारखी जी माणसं आहेत ते ओळखलं जातं. म्हणून आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि पत्रकार हा पुन्हा मी सांगतो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. लेखणीच्या धारदार शस्त्रानं अनेकांना नेस्तभूत करणारा पत्रकार समाजाला हवाय आणि ती पत्रकारिता काळाची गरज आहे. मी माझ्यापेक्षा वडील बंधू आहेत, त्याचबरोबर ज्यांनी दर्पणकार म्हणून आज त्यांचे वंशज या ठिकाणी शिरीष भाऊ इथे जांभेकर आहेत. खऱ्या अर्थानं ही सगळी दिग्गज मंडळी या व्यासपीठावर आहे आणि त्यांच्या पुढं बोलणं मी उचित ठरत नाही. खऱ्या अर्थानं ह्या पुढील ह्या कार्यक्रमाला आणि ह्या मुक्त पत्रकारितेला navkesari वृत्तपत्र आणि navkesari वृत्तवाहिनीकडून मी शुभेच्छा देतो.
हे ते त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळालं तर किती बरं वाटेल. एकदा जोरदार टाळ्या, फू बाई फू फेम कमलाकर सातपुते, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे.
नमस्कार. जसं कुशल म्हणाला तसंच माझंही गवताचं पातच आहे या पुष्पगुच्छातलं, कारण उषाताईंबरोबर स्टेज शेअर करणं हेच खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. म्हणजे मी असेल, कुशल असेल किंवा उमेश असेल, कारण ज्यांच्याकडे बघून आम्ही काम कसं करायचं हे शिकलो त्यांच्याबरोबर आज बसायला तुम्ही आम्हाला दिलं त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभार. आणि आम्हाला इथं म्हणजे नाही नाही खरं तेच बोलतोय आणि हे तुम्हालाही मान्य असेल, जर मान्य असेल तर टाळ्यांच्या रूपात त्यांना कळू द्या. आणि खूप छान वाटतं इथे येऊन. जसं कुशल म्हणाला की मला पण सांगितलं होतं 15 मिनिटातच संपेल म्हणून, पण इथे आल्यानंतर हा कार्यक्रम सतत चालूच राहावा असं वाटतंय. खूप छान छान वक्ते इथे येऊन बोलले. सय्यद सर मगाशी बोलले, त्या सरांनी तर अग्रलेख कसे असावे त्याच्याबद्दल आम्हालाही थोडंसं ज्ञान मिळालं त्या निमित्ताने. कारण काय झालं होतं, जसं कुशाच्या बाबतीत घडलं होतं तसंच माझं एक सोशल मीडियावर कुणीतरी फेक अकाउंट काढलं होतं आणि त्याची बातमी एका पत्रकाराने अशी दिली होती की कमलाकर सातपुते यांच्यावरती पोलीस केस. आता केस आणि माझा काही संबंध आहे का?
त्याच्यामुळे कधी कधी पत्रकारांची भीती वाटते. आदरयुक्त त्यांच्याबद्दल आदर असतोच, कारण ते कधी काय लिहून म्हणजे लिहितील. आता बघाशी आमचा इथे सत्कार सुरू होता, ते इथे कुणीतरी उभं होतं, ते सतत काहीतरी बोलत होते. मला असं वाटलं आपले सत्कार बरोबर होत आहेत की नाही. ते नंतर कळलं की ते बातमी कव्हर करतायत. तर त्याच्यामुळे आता पत्रकार म्हणजे आमचा म्हणजे कॉमन माणसाच्या आयुष्यातला अविभाज्य घटक झालेला आहे. आजूबाजूला जे काही घडतंय त्याच्याबद्दल न बोललेलंच बरं. ते पत्रकारांनीच रोखठोक बोलावं अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
नाही, तो एक डायलॉग, एक डायलॉग.
बरं, ठीक आहे. मी खूप वर्ष झाली त्याला, पण मला ज्या काही कविता आठवत आहेत त्यातली एखादी कविता ऐकवतो. त्यात कॉमेडी एक्सप्रेसमध्ये मी एक कॅरेक्टर करायचो इन्स्पेक्टरचं, तो सतत कविता करत असतो, तर त्यातली ही एक कविता आहे. सध्या खुर्चीचे वारे खूप वाहत आहेत, तर टेबल खुर्चीवरचीच ऐकवतो. एके दिवशी काय झाले, एके दिवशी काय झाले, खुर्ची म्हणाली टेबलाला आपण दोघं लग्न करू. एके दिवशी काय झाले, खुर्ची म्हणाली टेबलाला आपण दोघं लग्न करू. टेबल म्हणले करू तर करू, पण उद्या सगळे तुझ्यावर बसले तर मी काय करू. धन्यवाद.
मुक्त पत्रकार महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंग संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून असणारे संपूर्ण दिग्गज या ठिकाणी कलाकार आले होते. कुशल बद्रिके सर माझ्याशी जोडले. सर, महाराष्ट्र मुक्त पत्रकार ह्या संघटनेच्या आपण कार्यक्रमाला आला, काय वाटतं?
मला फार भारी वाटतंय खरं तर की पत्रकार संघाने आमचा बहुमान करावा याविषयी आणि नवकेसरीचे पण मी खूप आभार मानतो की त्यांना आमच्यासारख्या कलाकारांना मान द्यावासा वाटतो त्याबद्दल. हा खरंच कौतुकाचा क्षण आहे. हा सोहळा फार अभिमानास्पद आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि हा आम्हाला खूप हुरूप देणार आहे. मला वाटतं की याने आमची आणखीन ताकद वाढेल की चांगलं काम करण्याची. Thank you so much sir.
आपण या पत्रकार संघटनेच्या कार्यक्रमाला आला, काय वाटतं, पत्रकार कसा असावा? लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांना संबोधलं जातं, काय वाटतं?
नाही, खूप छान वाटतं. एक तर ठाण्यात कार्यक्रम होता, मी ठाणेकर असल्यामुळे खूप अभिमान वाटतोय की ठाण्यात एवढी पत्रकारांची चांगली चळवळ सुरू असते आणि या चळवळीला जे मुक्त पत्रकार संघ आहे किंवा नवकेसरी आहे खूप बॅकिंग करत असतं, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. आणि मी एवढा मोठा नाही आहे की पत्रकार कसा असावा किंवा कसा असू नये हे सांगण्या इतका, पण मला असं वाटतं की ज्या आजूबाजूला ज्या घटना सुरू आहेत ना, त्या म्हणजे व्यवस्थित कॉमन माणसांपर्यंत पोहोचवणारा पत्रकार असावा असं मला वाटतं. कारण आता खूप वाईट अवस्था सुरू आहे, तर ती मला वाटतं आणि ती बदलण्याची ताकद फक्त पत्रकारांमध्ये. जर पत्रकारांनी ते जर मनावर घेतलं तर हे चित्रही बदलेल असं मला वाटतं. आणि या निमित्ताने मला इथे बोलवलं तर माझा सत्कार केलात पत्रकारांच्या हस्ते, त्याबद्दल मला खूप खूप आभार सगळ्यांचे.
तुला पाहते विविध अशा कार्यक्रमामध्ये ज्याने आपण अनेक लोकांचं लक्ष वेधलं, मन वेधलं आणि कलेच्या माध्यमातून समाज मनाला एक नवीन दिशा, नवीन प्रेरणा देणारे सर माझ्याकडे आहेत. दादा, काय आनंद होतो ह्या पत्रकार संघटनेच्या कार्यक्रमाला आपण आला?
नाही, मला खूप छान वाटतंय, कारण यांच्या ज्या फिलिंग्स आहेत त्याच माझ्या फिलिंग आहेत की मला इकडे बोलवलं आणि माझा सत्कार केला त्याबद्दल कोणालाही चांगलंच वाटणार. याचा हुरूप मिळेल आणि या पुरस्कारामुळे अजून जास्त काम करण्याची उमेद मिळेल, ऊर्जा मिळेल.
सिनेमा सृष्टीतलं उत्तुंग व्यक्तिमत्व उषा नाईक माझ्याशी जोडलं आहे. ताई, काय वाटतं, कारण आजच्या ह्या पत्रकार संघटनेच्या कार्यक्रमाला आपली उपस्थित होते, आपल्याला पाहिल्यानंतर अनेक आठवणींना या ठिकाणी उजाळा मिळतोय, आपल्या कलानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधले, काय वाटतं?
सगळ्या महाराष्ट्राने माझं लक्ष वेधलेलं आहे आणि आतापर्यंत मला खूप प्रेम दिलेलं आहे. आणि या सगळ्याची पावती म्हणजे मुक्त पत्रकार संघाने आज माझा जो सत्कार केला आहे तो फार मोठा सत्कार आहे असं मला वाटतं आणि याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
प्रतिभाताई घाडगे माझे जोडले आहेत. ताई, काय वाटतंय, आज मुक्त पत्रकार संघटनेचा महाराष्ट्र राज्य संपूर्ण पत्रकार संघटनेचा हा कार्यक्रम आयोजित होता, काय वाटतं?
खूप आनंद झाला की अशा प्रकारच्या संघटनेच्या ह्याला मला बोलवलं. प्रथम मी सचिनजीचे आभार मानते की त्यांची माझी एक 1.5 महिन्यापूर्वी या संदर्भात चर्चा झाली होती आणि प्रत्यक्षात 1.5 महिन्यानंतर हे साक्षात हा कार्यक्रम झाला आहे. त्यात त्यांनी मला तेव्हाच इन्व्हाइट केलं होतं, पण आता त्यांनी स्पेशली त्यांच्या पद्धतीने इन्व्हाइट करून इथे मला मंचावर दोन शब्द बोलण्याची पण संधी दिली. आणि पत्रकारांबद्दल सांगायचं म्हटलं तर अनेक चांगले चांगले वक्ते बोलूनच गेले. तर मी सध्या हौशी कलाकार असल्याकारणाने सध्या माझा पत्रकारांशी इतका संबंध नाही आला, पण यापुढे येणारच आहे. तेव्हा मला खरंच असं वाटतं की पत्रकारांनी खरोखर जी बाब आहे तीच मांडावी आणि यापुढे सगळ्यांना म्हणजे सगळी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे सत्य आहे तेच दाखवावं आणि तेच बोलावं. आणि सचिनजी, खरंच तुम्ही चांगला कार्यक्रम केला आणि ह्या आजच्या प्रोग्रामला ह्या गाणार आहेत, तर मला सर्व प्रकारचा प्रोग्राम आणि त्या तुमच्या पत्रकारितेला मी तुम्हाला शुभेच्छा देते की तुम्ही यापुढे असंच कार्य पुढे नेत राहा आणि सगळ्यांना सुविचारामार्फत किंवा प्रबोधनामार्फत काहीतरी सांगत जा.
मुक्त पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यक्रमातल्या आयोजनातला आपण दृश्य बघतो. सचिन अधिकारी माझ्याशी जोडले. सचिन भाऊ, गेले अनेक वर्ष आपण पत्रकार क्षेत्रामध्ये काम करताय. आजचा जो आनंद होता ह्या संपूर्ण कलाकारांनी एक वेगळी आपल्याला या ठिकाणी आपली कला सादर केली, काय वाटतं?
नाही, आनंद होतोय. उलट मुलांना पण आनंद झालेला आहे. मुलं सारखी म्हणतात की आता याच्यापुढे आणखीन कार्यक्रम घ्या आणि आम्हाला आवर्जून बोलवा.
उत्तम निवेदक आणि आपला सर्वांचा आवाज समाजमनापर्यंत बिंबवणाऱ्या सविता हांडे माझ्या चुरले. सविताताई, काय वाटतं ह्या लहान निरागस मुलांचा जो आपण एक कला बघितली, काय वाटतं कला आविष्काराबद्दल?
या ग्रुपचं नाव आहे गर्ल्स पॉवर. गर्ल्स पॉवर म्हणजे काय? आदिशक्ती, आदिमायेचा हा जागर होता आणि आदिशक्तीमुळे ही सृष्टी चालू आहे. आणि आज आदिशक्ती चैत्र नवरात्र महोत्सवाचा 10वा दिवस आहे आणि बघा कशा सगळ्या देवी आलेल्या आहेत. आणि आपल्या ह्या मुक्त पत्रकार संघाचं आपला जो कार्यक्रम होता महाराष्ट्र राज्याचा, इथे आपले आहेत सचिन अधिकारी, त्यांनी इतका सुंदर कार्यक्रम ठेवलेला आहेत आणि तुम्ही सगळ्यांना ह्या देवी आशीर्वाद द्यायला आले आहेत आणि सगळ्यांकडे शब्द सुमनांचा असा भार घेऊन आपण त्यांचे आभार मानूया. इतका सुंदर डान्स आणि इतका जबरदस्त आणि सगळ्यांच्या अंगामध्ये चैतन्य घेऊन आलेले आहेत आणि हा कार्यक्रमाच्या सगळ्या चैतन्य मूर्ती आहेत त्या. तर सगळ्यांसाठी एकदा आम्ही टाळ्या वाजवतोय. खूप छान, thank you. आणि सगळ्या पत्रकार संघाला तुमच्यातर्फे आशीर्वाद, कारण ह्या देवी आहेत आज म्हणून. आणि नवकेसरीच्या सगळ्या जे जे प्रेक्षक आहेत, रसिक श्रोते आहेत, त्यांना खूप खूप या चैत्र महिन्याच्या शुभेच्छा. असंच हे न्यूज बघत राहा आणि यांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच सुंदर हे केसरी खूप मोठं होऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
लेखणीच्या धारदार शस्त्रांना अनेकांना नेस्तभूत करणारी पत्रकारिता समाजाला हवी आहे आणि त्या अनुषंगानं मुक्त पत्रकार संघटनेच्या महाराष्ट्र राज्य कार्यक्रमातले आपण दृश्य बघत होतो. कॅमेरामॅन रामदास गोपाळे समी, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.